गुप्तधन म्हणलं की आपल्या नजरेसमोर येतो तो मोठा खजिना, जो आपल्या पूर्वजांनी जमिनीत खूप पूर्वी पुरला आहे. ही सोडून डोळ्यासमोर येते ते म्हणजे नरबळी. या गुप्तधनाच्या नादात अनेकांनी आपल्या हातात असणारं कष्टाचं धन सुद्धा नुसत्या तांत्रिक आणि मांत्रिकाच्या पाठी उडवलंय. कधीतरी खूप वर्षापूर्वी एखाद्या ठिकाणी काही सोन्या नाण्याचा प्रकार सापडला असला की त्याच आणि तशाच ठिकाणी आपल्याला पण काहीतरी नक्की सापडणार असा विचार करणाऱ्यांची कमी भारतात तरी नाहीये. गुप्तधन मिळो न मिळो, पण त्यासाठी लोक नको त्या थरावर मात्र नक्कीच जातात. तर असंच काहीसं घडलंय. तेरा महिन्यात अकरा खून, तेही दहा ते बारा वर्षांच्या मुलींचे. आणि हे सगळं ऐकल्यावर आपल्या समोर एक नाव येतं, ते म्हणजे manwath खून खटला. काय आहे तो manwath खून खटला, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनल वरती तुमचं स्वागत करतो. आज आपण जाणून घेणार आहोत की श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामध्ये एक छोटीशी रेघ असते, ती ओलांडल्यावर बऱ्याचदा आपण आपलं अस्तित्व गमावून बसतो. तर अशीच अंधश्रद्धेची गोष्ट आज आपण जाणून घेणार आहोत. सत्तरच्या दुष्काळाशी आपण सगळेच परिचित आहोत. खाण्यापिण्यासाठी उठलेली वणवण आणि भटकंती देखील न विसरण्यासारखी आहे. माणसं, गुरंढोरं सगळीच अन्ना पाण्यापासून तळमळत होते आणि त्याच जीवघेण्या काळात कानावर अशा गोष्टी येऊ लागल्या की लोकांनी दिवसाढवळ्या देखील घरातून बाहेर पडण्यासाठी धसका घेतला होता. एक असा तालुका ज्याने सगळ्यांची झोप उडवली, तो म्हणजे manwath तालुका. मराठवाड्यातला एक तालुका ज्याने अख्ख्या महाराष्ट्राला धडकी भरवली होती. आणि कारण म्हणजे manwathमध्ये दर काही दिवसांनी लहान मुलींचे आणि महिलांचे मृतदेह सापडत होते. डिसेंबर एकोणीसशे बहात्तर पासून पुढच्या तेरा महिन्यातच अकरा खून झाले, ते म्हणजे विशेषतः दहा ते बारा वर्षांच्या मुलींचे. आणि खून करणाऱ्याचा प्रकारही अगदी सारखाच असल्याने खून एकच व्यक्ती करत आहे यात कोणतीच शंका नव्हती. पण नक्की खून करतंय कोण याचा कुणाला पत्ता देखील नव्हता आणि याचमुळे गावातील लोक प्रचंड घाबरली होती. आपल्यावर कोणतीही बळा येऊ नये म्हणूनच काही लोक तोंड देखील उघडायला तयार नव्हते. त्यामुळे पोलिसांना तपासणीची दिशा सापडत नव्हती. शेवटी राज्याच्या गृहमंत्र्यांनी स्वतः हस्तक्षेप केला आणि मुंबईमधल्या रत्नाकर कुलकर्णी या सीआयडी ऑफिसरलाही कामगिरी सोपवली. सुरुवातीला त्यांना सुद्धा कोणतेही धागेदोरे मिळत नव्हते आणि पुरावा देखील मिळत नव्हता, कारण खून मात्र रात्रीच्या वेळी व्हायचे आणि मृतदेह गावाच्या बाहेर फेकले जायचे. पोलीस चौकशी आणि तपास सुरू असतानाच देखील अशाच एक खून झाला. पण हा खून नेहमीप्रमाणे एखाद्या मुलीचा किंवा महिलेचा नव्हता, तर हा खून होता एका मुलाचा. आणि याच खुनामुळे पोलिसांना खुनाचे पुरावे सापडले आणि यातून समोर आलं सगळ्या मागचं एक भयानक गुपित, ते म्हणजे manwath खून खटला. manwath जवळच्या वस्तीत गरिबी असल्यामुळे बरेच बेकायदेशीर उद्योग चालायचे. तिथे त्यातच भर म्हणजे रुक्मिणीची हातभट्टी. भयंकर अशी सुंदर असलेल्या रुक्मिणीला नवऱ्याने टाकून दिलं होतं.
दारूसाठी नेहमीचा तिचा कस्टमर असणारा उत्तमरावला रुक्मिणी प्रचंड आवडायची आणि त्याने तिला पळवून नेलं. गरिबी असल्यामुळे रुक्मिणीचे वडील देखील याबाबत काहीच करू शकले नाही. उत्तमरावाने सुद्धा काही दिवसांनी रुक्मिणीसाठी गावाबाहेर एका मारवाड्याचा बंगला विकत घेतला आणि तिथे रुक्मिणीने आताही आपला दारूचा धंदा कायम सुरू ठेवला. उलट आता उत्तमराव असल्यामुळे पोलिसांची अधूनमधून पडणारी धाड सुद्धा बंद झाली आणि याचमुळे तसं बोलायला गेलं तर रुक्मिणी अक्षरशः खोऱ्याने पैसे उडू लागली. पण एवढा पैसा असून देखील रुक्मिणी खुश नव्हती, कारण तिच्या आयुष्यात एका गोष्टीची कमी होती, ते म्हणजे तिच्या पोटचं मूल. उत्तमरावाला पहिल्या बायकोपासून असणारी बरीच मुलं होती, परंतु रुक्मिणीला स्वतःचं बाळ हवं होतं आणि त्यासाठी ती अनेक उपवास, गंडेदोरी सुद्धा करायची. अशातच तिला नको त्या गोष्टींची सवय लागली. manwath खजिन्यासाठी बराच प्रसिद्ध आहे. असं म्हणतात की सोळाव्या शतकाच्या आक्रमणावेळी लोक आपली संपत्ती शेतात पुरून पळाले. याच खजिन्याच्या मागे लोक पिसाळलेली होती. दुष्काळात त्या गोष्टींना आणखीनच वाढ झाली. अनेक तांत्रिक गुप्तधनासाठी manwath डेरा मांडून बसले होते. रुक्मिणी सततच मांत्रिक तांत्रिक करत होती आणि त्यांचे आशीर्वाद घेत होती. मग त्याच काळात तिला गणपत साळवी भेटला. रुक्मिणीच्या वाड्यासमोर एक पिंपळाचं झाड होतं आणि गणपत साळवीच्या म्हणण्यानुसार त्यावर मुंजा होता. त्याला खुश करण्यासाठी गणपत साळवी रुक्मिणीला मंत्रतंत्र देऊ लागला. सुरुवातीला या गोष्टी मंत्रतंत्र हे केवळ बावल्यांवरती चालायचं, पण नंतर नंतर रुक्मिणीने तांत्रिक बदलला आणि गोंदवारवाडीच्या तांत्रिकाने रुक्मिणीला सांगितलं की मुंजाला भाग चढवला मग तरच तो खुश होतो. आता भाग म्हणजेच नरबळी. कुमारिका मुलींचे चार भाग चढवायला तांत्रिकाने रुक्मिणीला सांगितले आणि तिथूनच या हत्याकांडाची भयानक सुरुवात झाली. रुक्मिणीने उत्तमरावांच्या विश्वासू गड्यांना भाग आणण्यासाठी जबाबदारी दिली. उत्तमराव देखील या कटात सामील होता, मात्र तो बराच वेळा दारू पिऊन स्वतःच्याच घरी पडलेला असायचा. शंकर आणि सोपान म्हणजेच उत्तमरावांचे दोन गडी तिथून दहा ते बारा वर्षाच्या कोवळ्या मुलीला आणून रुक्मिणीकडे आणून द्यायचे. या मुलींच्या रक्ताचा अभिषेक मुंजाला घातला जायचा. त्यानंतर मृतदेह गावाबाहेर फेकले जायचे. तीन मुली एका पाठोपाठ एक मारूनही मुंजाचं समाधान होत नव्हतं. शेवटी दहा वर्षाच्या एका मुलीची हत्या करून तिचं मुंडकं मुंजाला प्रसाद म्हणून देखील देण्यात आलं होतं आणि तेव्हाही मुंजा काही खुश झाला नव्हता. नेमका तेव्हाच रुक्मिणीचा जेलमधला भाऊ सुटला. मग तर या कारनाम्यांना अगदी सीमाच राहिली नाही. त्यांनी गर्भवती पोटातल्या बाळाचा देखील बळी दिला होता. रुक्मिणी, सोपान आणि रुक्मिणीचा भाऊ यांना खून करायची इतकी चटक लागली होती की त्यांनी दहा खून करूनही एकही पुरावा मागे सोडला नव्हता. हे सगळं चालू असताना अचानक कोंडिमा नावाच्या एका मुलाने आपल्याला खून करताना बघितल्याची शंका त्यांना आली. या शंकेमुळे त्यांनी रुक्मिणीची बहीण जी तिची या सर्व गोष्टीत मदत करायची तिला कोंडीबाला संपवण्याची जबाबदारी दिली. समिद्रीने कोंडीबाला संपवण्याचं आपलं कामही पूर्ण केलं, पण पुरावा मागे सोडला आणि हाच तो खून ठरला ज्यामुळे पोलिसांना पूर्ण हत्याकांडाचे धागेदोरे सापडले. त्या काळात देखील लोकांमध्ये प्रचंड धास्ती वाढली होती. मुंबईच्या बाहेर केस सोडवण्यासाठी पहिल्यांदा सीआयडी ऑफिसर बोलावला गेला होता. लोक बाहेर एकटे पडायला देखील घाबरत होते. पोलिसांना हळूहळू या गोष्टींचा शोध लागला आणि जसं रुक्मिणीला हे कळालं तसं ती चंद्रपूरला देवदर्शनासाठी पळाली. मात्र पोलिसांनी तिला तिथून देखील उचललं.
रुक्मिणी आणि उत्तमराव यांच्या तोंडून हे सगळं कबूल करून घेतलं आणि यानंतरच सगळ्यांनी सुटकेचा श्वास सोडला. मात्र यानंतर काय झालं? manwath खून खटला हा बराच वर्ष कोर्टात चालला. तर यानंतर तेच झालं जे सर्वांना अगदी अपेक्षित होतं. उत्तमरावांच्या गड्यांपैकी शंकर हा माफीचा साक्षीदार झाला आणि सोपानला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. उत्तमराव आणि रुक्मिणीला देखील फाशी सुनावण्यात आली होती. मात्र हा खेळ सुरू करणाऱ्या रुक्मिणी आणि उत्तमरावांचा खुनात प्रत्यक्ष सहभाग नव्हता, म्हणून त्यावेळेला पुराव्याअभावी त्या दोघांचीही निर्दोष मुक्तता करण्यात आली. उत्तमराव स्वतःच्या गावात वयाच्या ब्याण्णव्या वर्षापर्यंत आपलं आयुष्य आनंदात जगला आणि रुक्मिणीला पुढे कीर्ती नावाची एक मुलगी देखील झाली. पण या सगळ्यात प्राण गेलेल्या त्या चिमुकल्या मुली आणि त्या गर्भवती महिला यांचा काय दोष होता? त्यांना हा न्याय कधी आणि कुठे मिळेल? कारण या हत्या करण्याच्या खेळाची सुरुवात करणारी रुक्मिणी आपलं आयुष्य आनंदात जगली. manwath खून खटला या नावाची आजही लोकांमध्ये तेवढीच धास्ती आहे जेवढी काही वर्षापूर्वी होती. नरबळी व अंधश्रद्धा याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला नक्की कमेंट सेक्शन मध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्राईम संवाद युट्यूब चॅनलला. धन्यवाद.